माझं नाव मोहन विठ्ठल लंगे, राहणार आंधळगाव.
अंदाज. आता अं, इतकी चांगली बाग आहे, मला खूप आनंद वाटला. ह्या बागेला तुम्ही अं, साधारणतः खर्च किती केला?
या बागेला साधारणतः आमचा तीन लाख रुपये खर्च झाला.
किती एकर आहे क्षेत्र आहे?
एक एकर.
एक एकर. एक एकरला तीन लाख म्हणजे कशा कशाचा खर्च झाला
सर्व खर्च आला तो.
आतापर्यंत?
इन्कम आपला पावणे चौदा लाख रुपये झाला.
आणि कुठले कुठले प्रॉडक्ट वापरले तुम्ही?
आता आपले सनेज कंपनीचे सॉईल केअर, सनगार्ड आणि पाण्यातून सोडलं ते, आणि सनबुश, सन मॅजिक, सन ग्रीन आणि सनस्टिक हे ती फवारणी घेतली.
अं, आता सन सन सनएजचे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला अं, ज्या पूर्वी अडचणी होत्या त्यापैकी कुठल्या अडचणी संपल्या?
त्या पूर्वीच्या अडचणी आपल्या डागाचं प्रमाण थोडं जास्त होतं आणि फळाची क्वांटिटी थोडी कमी होती.
तुम्हाला किती किती टन झाले? अकरा टन.
अकरा टन.
दर किती मिळाला?
हम्म, एकशे चोपन्न रुपये.
एकशे चौपन्न रुपये. साधारणतः टोटल तुम्हाला अं, किती? चौदा लाख.
हम्म, पावणे चौदा.
चौदा लाख.
हम्म.
अं, त्यातनं तीन लाख खर्च केला, अकरा लाख रुपयाचं नेट तुमचा प्रॉफिट झाला, बरोबर?
हो. नेट प्रॉफिट झालं. हम्म.
ताईंना किती दिले?
त्यांना दिले दोन लाख रुपये.
फक्त?
असं.
अरे काय रे, साठ टक्के ताई काम करते आणि तू त्यांना दोन लाख रुपये देतो. हरकत नाही. अभिनंदन तुमच्या दोघांचंही. खूप चांगली बाग आहे, हेल्दी बाग आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, तुमची बाग हेल्दी हेल्दी.
हा नाही, खूपच म्हणजे आज दिवसभरात जर पाहिलं डाळिंब म्हटलं तर मग आपलं म्हणजे खूपच सुंदर.
ते पण आहे सगळे डाळिंब डाळिंब बागायतदाराचे.
बघूया त्याच्यातलं.
हम्म.
श्वासात नवनिर्माण लहरून देऊराजी. नव्या.